रोम रोम भाइयों.
तात्या, आपल्या वार्डातला माणूस आहे वाटतं हा. हा.
थांबो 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 थांबो. हो, काय चाललंय?
तो काय म्हणताय?
कुठे चाललंय?
हे इथं चाललो होतो.
ए बस रे माग, बसा ना भाऊ, ब- बसा ना, या ना.
काय बाकी काय म्हणता इलेक्शन?
बसा हो, बसले बरोबर.
हा, एकदम ओके.
ओके ना?
हो.
भाऊ, सीट ऍडजस्ट करू?
नाही नाही, काही विषय नाही, ओके हो, काही विषय.
हो, एक मिनिट, एसी लावतो हं.
हा.
हो, पाणी घ्या ना, पाणी घ्या ना.
हो, भारी हवा येते हो एसीची.
हम्म, पाणी घ्या ना, पाणी घ्या ना.
सरपंच, आणि हा तुम्हाला एक सांगायचं राहिलं, याच्या आधी तर तुम्ही आम्हाला बघून काच पण नाही खाली केली आणि आता तुम्ही आम्हाला बसून इथं पाणी पाजलं, एसी चालू केला. पण एक गोष्ट लक्षात राहू द्या, यावेळेस तुम्हाला काही निवडून नाही देणार, मतदान नाही करणार. Good luck.
Music.